अंबरनाथमध्ये वाळेकर परिवाराने दोन निराधार महिलांना हक्काचा निवारा दिला आहे. या दोघींचीही मोडकळीस आलेली घरं वाळेकर यांनी स्वखर्चाने बांधून दिली आहेत. आज राजू वाळेकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत या घरांच्या चाव्या महिलांकडे सुपूर्त करण्यात आल्या आणि त्यांच्या हक्काच्या घरात गृहप्रवेश झाला. अंबरनाथच्या भेंडीपाडा परिसरात गणेशोत्सवात दर्शनासाठी फिरत असताना वाळेकर यांचे कार्यकर्ते योगेश गोरे यांना दोन निराधार महिला अतिशय मोडकळीस आलेल्या घरात कठीण परिस्थितीत राहत असल्याचं दिसलं. ही बाब त्यांनी लगेचच शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर यांच्या निदर्शनास आणून दिली. यानंतर वाळेकर परिवाराने ही दोन्हीही घरं स्वखर्चाने नव्याने बांधून दिली. तसंच त्याला मानवता का घर असं नाव दिलं. माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते या घरांचं उद्घाटन करून महिलांना चाव्या सुपूर्त करण्यात आल्या आणि या निराधार महिलांच्या त्यांच्या हक्काच्या घरात गृहप्रवेश झाला.
आज माझे बंधू राजेंद्र वाळेकर यांचा वाढदिवस आहे आणि दरवर्षी माझ्या वाढदिवसाला माझं कुटुंब अंबरनाथमध्ये एका मंदिराचा जीर्णोद्धार करत असतं. गेल्या वर्षापासून ज्या ज्यांना आधार नाही अशा महिला, ज्या अगदी वयस्कर आहेत, ज्या आपल्या घरामध्ये एक वीटसुद्धा लावू शकत नाहीत, अशा महिलांना त्यांच्या घराचं रिपेरिंग करून पूर्ण नवीन बांधून त्यांना पुढचं आयुष्य सुखाने जगता यावं, त्यांना त्या घरामध्ये राहता यावं, अशा प्रकारची दोन घरं यावर्षी राजेंद्र वाळेकर त्यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या दोन महिन्यामध्ये त्याचं काम चालू होतं, ती बांधून दिलेली आहेत.
आज ज्या दोन महिला होत्या त्यांचं अत्यंत पावसाळ्यामध्ये वाईट परिस्थिती असायची, पाणी गाळायचं, खाली बसायला जमीन होती पूर्ण, म्हणजे मातीचं सारवलेलं ओटा होता. आणि ते आम्ही गणपतीमध्ये फिरत असताना आमचे योगेश गोरे, दिनेश नलावडे आणि रमेश भाऊ सगळे फिरत असताना त्या दोन्ही घरा त्यांनी आम्हाला बोपाड्याच्या कार्यकर्त्यांनी इथं दाखवली आणि त्याच दिवशी आम्ही विचार केला का ही दोन घरं आपण बनवून त्यांना से आप त्यांची सेवा करण्याचं आम्हाला भाग्य मिळालं. आणि ती सेवा आज आम्ही आमच्या परिवाराने, आमचे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर यांच्या आशीर्वादाने प्रत्येक वेळेस आम्ही आमच्या परिवार काम करतच असतो. आणि याच्या पुढेही इथं बाजूलाच एक मुस्लिम समाजाच्या घराचं पण रिपेरिंगचं काम चालू आहे आणि भास्करनगरमध्ये सुद्धा एक निराधार महिला आहे, तिच्या पण घराचं काम आम्ही लवकरच चालू करतो आहे. असे इतर घरं ज्याला राहण्यासाठी छप्पर नसेल, मंदिर मस्जिद बनवण्यापेक्षा एखाद्या गोरगरिबाला आपण जर घर बनवून दिलं तर मला वाटतं आपलं भाग्य समजतो. कारण का ह्याच दृष्टिकोनातून आमचा वाळेकर परिवार अहोरात्र मेहनत करून आमच्या स्वखर्चाने हे सगळं करत असतो आणि आमच्या सर्व कार्यकर्ता, महिला आघाडी, युवा सेना यांच्या आशीर्वादाने आमचे श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने हे सगळं कार्य आम्ही करत असतो.
यावेळी माजी नगरसेवक निखिल वाळेकर, राजू शिर्के, पद्माकर दिघे, योगेश गोरे, डावरे सर हे देखील उपस्थित होते. वाळेकर परिवाराकडून दरवर्षी शहरातील मंदिरांचा जीर्णोद्धार केला जातो. मात्र त्यासोबतच आता निराधार महिलांना आधार देत त्यांना हक्काचा निवारा उभा करून देण्याचाही ध्यास वाळेकर परिवाराने घेतला असून येत्या काळात अशाच पद्धतीने आणखी काही घरं बांधून देणार असल्याचं वाळेकर बंधूंनी सांगितलं आहे.